नमस्कार मंडळी, कोकणातल्या गणेशोत्सवच्या दुसऱ्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. यावर्षी मला पहिल्यांदाच पुतण्याच्या नवीन वास्तूचं गणेश पूजन करण्याचं भाग्य मिळालं. भाग्य अशासाठी की एका आनंदाच्या प्रसंगी गणेश पूजनाच्या रूपात आशीर्वाद, शुभेच्छा देता आल्या, गणेशाची सेवा करता आली आणि गौरीपूजनाच्या निमित्ताने घरातल्या सगळ्या सुना लेकीबाळींनी अगदी सजून धजून पूजा केली. खरंच गणपतीच्या पूजेसाठी हिरव्यागार दुर्वा, लाल बुंद तेरडा निवडताना मनाला कितीतरी आनंद मिळतो. आणि मग आमचे गणपती निघाले परतीच्या प्रवासाला. सगळे आबालवृद्ध ढोल ताशांच्या आणि लेझिमच्या गजरात निघाले विसर्जनासाठी. सगळीकडे जल्लोष दिसत असला तरी गणपती जाणार याची हुरहुर होतीच, पण त्याची सेवा करता आली याचं समाधान देखील होतं. खरंच गणपतीच काय, कुठल्याही सणाला कुटुंब एकत्र येतं ना, तेव्हा सगळे आपापल्या छोट्या छोट्या कुरबुरी, राग रुसवा सोडून जेव्हा सण साजरा करतात तेव्हा आपल्या सगळ्यांचे ऋणानुबंध, नातीगोती पुन्हा नव्याने घट्ट होतात. मंडळी, बाप्पा आपल्याला जाता जाता बरंच काही शिकवून जातो. विसर्जन करा राग आणि द्वेषाचे, विसर्जन करा राग आणि द्वेषाचे, विसर्जन करा लोभ आणि मोहाचे, विसर्जन करा चिंता आणि निराशेचे, विसर्जन करा चिंता आणि निराशेचे, आणि जीवन जगा आनंदाचे, आणि जीवन जगा आनंदाचे. याच विचारांसोबत निरोप घेते, पण एका नवीन व्हिडिओसोबत मी तुम्हाला भेटायला येईनच. तोपर्यंत नमस्कार.